नमस्कार, अ, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जव्हार कुटीर रुग्णालय येथे. अ, जव्हारमध्ये अतिशय गंभीर अ, घटना घडलेली आहे. छोट्या मुलीवर अ, लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि त्याचा तपास करीत आहेत अ, श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते सीताताई मॅडम यांची आज आपण अ, मुलाखत घेणार आहोत. मॅडम, तुम्ही भेट दिली का त्या मुलीला?
जेव्हापासून ती मुलगी इथे आणली तेव्हापासून मी अ, त्या मुलीच्या जवळ आहे. पीडित मुलगी ही ओझर ह्या गावातली आहे आणि त्यांनी जे तिथे कामगार आले होते, ज्या बी एस एन एल टावरचं काम करण्यासाठी, आपल्या ह्या पीडित मुलीच्या आईवडिलांनी की ते पाऊस आहे म्हणून त्यांना ते अ, पाण्यात राहू नये म्हणून त्यांना राहण्यासाठी जागा दिली होती आणि अ, त्यातल्याच एकाने ह्या पीडित मुलीवर अत्याचार केलेला आहे. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आणि आम्ही मी तर खरं सांगेन की श्रमजीवी संघटनेच्या वतीने मी निषेध करते ह्या गोष्टीचा. खूप वाईट घटना आहे. आपल्या लहान मुली आज सुरक्षित नाही आहेत. अनेक घटना घडत आहेत, बदलापूरची असो, नालासोपारीची असो, आज ही जव्हारची घटना घडली. खूपच खेद खेदजनक ही घटना आहे, वाईट घटना घडलेली आहे. एक छोटी मुलगी जिला अजून खेळण्या बागडण्याचे तिचे दिवस आहेत आणि तिच्या बाबतीत ही घटना घडते, खूपच वाईट आहे. कुठे समाज चाललाय? आपल्या लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या प्रत्येक आईने, प्रत्येक बापाने आपल्या मुलींना शिक्षण दिलं पाहिजे. गुड टच बॅड टच हे जे आहे हे सांगितलं पाहिजे, पण त्याच्या अगोदर समाजाने हे विचार केला पाहिजे की आपण माणसं आहोत आणि माणसासारखं वागलं पाहिजे. हेच मला आज इथे सांगायचं आहे. ही घटना जी आहे ती खूपच वाईट आहे, खूपच खेदजनक आहे.
आपण गुन्हेगारांबद्दल काय सांगणार? त्यांना काय स- स- शिक्षा भेटली पाहिजे की काय?
माझं तर हेच मत आहे की जसं बदलापूरच्या घटनेबद्दल जो निर्णय झालेला आहे की फास्ट निर्णय घेऊन आणि फाशीच्या शिक्षेशिवाय यांना कुठली शिक्षा देऊच नये असं मला वाटतं. म्हणजे समाजामध्ये ह्या ज्या घटना घडतात ह्या घडू नये असं वाटतंय.
Thank you.
धन्यवाद.
आपण बघताय अ, कुटीर रुग्णालय जव्हार येथे अतिशय दाट गर्दी झालेली आहे आणि हे अ, खूप मोठा अत्याचार, अन्याय झालेला आहे ह्या मुलीवर. अ, फक्त पाच वर्षाची मुलगी आणि लैंगिक अत्याचार कसा सहन केला असेल, तिला काय त्रास झाला असेल, काय वेदना सहन कराव्या लागतील लागल्या असतील, आपण विचारही करू शकत नाही. मी पत्रकार ज्ञानेश्वर पोटिंदा, जव्हार, पालघर.